नमस्कार. जीवाने ऑलरेडी येऊन फार्म हाऊसमधले सगळे फोटो गायब केलेले असतात. त्यामुळे काव्याची खूपच चिडचिड झालेली असते. काव्या खूपच चिडचिड करत असते. तिला खूपच राग आलेला असतो. काव्या आदळआपट करत असते. त्याच वेळेला जीवा काव्याजवळ येतो आणि काव्याला म्हणतो, काव्या, कितीही काहीही कर तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही प्रयत्न केलेस, काहीही केलेस तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. काव्या, मी तुला एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तू स्वतःला आता आवर, कारण आपलं नातं तर ऑलरेडी संपलंय आणि खरं सांगायचं तर मला आता आपल्या नात्याचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा नंदिनीसमोर सत्य अशा प्रकारे मी येऊ देणार नाही म्हणजे नाही. आणि काव्या, खरं सांगू का, आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. अरे तू स्वतःच्या बहिणीचा विचार करत नाही आहेस स्वतःच्या प्रेमासाठी. अगं जेव्हा तुला समजलं होतं की तुझं पार्थसोबत लग्न झालंय तेव्हाच मी तुला सांगितलं होतं की काव्या, हे गळ्यातून मंगळसूत्र काढ, पण तेव्हा तू माझं ऐकलं नाहीस काव्या. तेव्हासुद्धा तू स्वतःचं तेच खरं केलंस आणि आता काव्या तू माझ्याशी अशा पद्धतीने बोलतेस. काव्या, तेव्हा जर का तू माझं ऐकलं असतंस तर कदाचित आता या सर्व गोष्टी घडल्या नसत्या. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, जीवा, मी तुला सोडणार नाही, तुला नाही माहिती तू कोणाशी पंगा घेतोयस ते. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, मी कोणाशीही पंगा घेत असलो तरीसुद्धा एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा आता लवकरात लवकर मी नंदिनीला स्वतः सत्य सांगणार. आणि खरं सांगू का काव्या, मला खरंच आता नंदिनी आवडायला लागली आहे. नंदिनीच्या आणि माझ्या आजूबाजूला सुद्धा तू फिरकायचं नाहीस आणि तसा जर का तू प्रयत्न केलास काव्या तर मला काय करावं लागेल हे मलाच माहिती नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, खरं तर या सर्वच गोष्टी बस करा. जीवा, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा मला जे पाहिजे तेच मी करणार. तेव्हा मात्र जीवा बोलतो, तुला जे पाहिजे ते होणार नाही. तू कितीही प्रयत्न केलेस तरीसुद्धा एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आता सर्वच गोष्टी संपल्या आहेत आणि मी तुला एवढ्या सहजासहजी जिंकू देणार नाही.
तेव्हा लगेच जीवा म्हणतो, काव्या मी तुला शेवटचं सांगतोय, माझ्या नादी लागू नकोस, कारण माझ्या नादी लागणं तुला अजिबात परवडायचं नाही. आणि खरं सांगायचं तर माझ्याशी आता तू पंगा घेऊच नकोस. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला मात्र काव्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला काव्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला काव्या बोलते, जीवा मी सर्वांसमोर सत्य आणणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आता तर मला काहीच बोलायचं नाही आहे. आता तर सर्वच गोष्टी संपल्यात. आता मी काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आता मला लवकरात लवकर सगळं सत्य सर्वांसमोर आणायचंच आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवा नंदिनीजवळ बसलेला असतो. जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी बरे आहात ना तुम्ही? नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, जीवा तुम्ही आहात माझ्यासोबत म्हणून तर मला काळजी नाही. जीवा खरं सांगू का, मला तर आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. मी एकच गोष्ट सांगेन जीवा, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्यासोबत आहात म्हटल्यावरती विषय समाप्त. तेव्हा लगेच जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, खरं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. प्लीज तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्यासोबत कायम आहे आणि कायम राहणार. तेव्हा मात्र नंदिनीला खूप बरं वाटतं आणि नंदिनी आणि जीवाला एकत्र बघून मात्र काव्याला खूप राग आलेला असतो. काव्या स्वतःशीच बोलते, जीवा तू हे योग्य करत नाही आहेस. तू जे काही वागतोयस ना जीवा, ते चुकीचं वागतोयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो आणि जीवा स्वतःशीच बोलतो, काव्या तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवाच्या वाढदिवसाचा केक कापण्यात आलेला असतो. तेव्हा मात्र जीवा स्वतःच्या हाताने नंदिनीला केक भरवतो.
हे बघून मात्र नंदिनीला खूपच आनंद होतो, पण काव्याला मात्र खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, काय चाललंय जीवा तुझं? हे सर्व तू माझ्यासाठी करायचास, पण आता मात्र नाही. आता मात्र तू हे सर्व नंदिनीताईसाठी करतोयस. असं का वागतोयस तू? असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस असं मला तरी वाटतंय. प्लीज प्लीज तू माझ्या बाजूने उभा राहा ना जीवा. तेवढ्यात मात्र पार्थ काव्याजवळ केक नेतात आणि काव्याला म्हणतात, काव्या हा घ्या केक, केक खा ना. तेव्हा लगेच काव्या म्हणते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जे काही आहे ते सर्वांसमोर आहे आणि मला काहीच ऐकण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. जे काही होईल ते होईल, पण लवकरात लवकर मी सगळ्यांच्या गोष्टी व्यवस्थित करून टाकेन आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र काव्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला काव्या मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता विषय समाप्त. मुळात आता मला कोणाशीही बोलायची इच्छाच राहिली नाही. सगळं काही मला नीट बंद करायचं आहे. तेव्हा लगेच काव्या चिडलेली असते आणि काव्या जीवाला बोलते, जीवा बस कर, किती नाटकं करणार आहेस? तेव्हा नंदिनी बोलते, काय झालं काव्या? त्यावेळेला लगेच काव्याला जीवा बोलतो, काही नाही झालं काव्याला. नंदिनी कशाला तू टेन्शन घेतेस? काव्याचा मुळात स्वभावच आहे तो दुसऱ्याला त्रास देणं, आणि तू आता या विषयात नको पडूस नंदिनी. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, काव्या बरी आहेस ना तू? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, हो ताई मी बरी आहे. काही नाही, अचानक असं बोललं गेलं, प्लीज मला माफ कर. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, काव्या जर का काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग. तू जर का मला सांगितलंस तर मला बरं वाटेल. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या स्वतःहून सर्व सत्य सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.